आषाढीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर परिसरात जिल्हाधिकाऱ्यांनी नो व्हेईकल झोन जाहीर केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पंढरपूर शहरातील चौफळा ते विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल मंदिर ते महाद्वार या परिसरात दुचाकी आणि चारचाकी वाहनांना प्रतिबंध करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याशिवाय इतर सर्व वाहने प्रतिबंधित असतील. शिवाय अतिमहत्त्वाच्या व्यक्ती किंवा अपंग, वयोवृद्ध व्यक्तींसाठी या ठिकाणी इलेक्ट्रिक वाहनांची व्यवस्था निर्माण करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. त्यामुळे मंदिर परिसरात भाविकांचा वावर आता वाहनांच्या अडथळ्याविना सहज आणि सुलभ होणार आहे.
आगामी आषाढी यात्रा नियोजनाच्या पार्श्वभूमीवर चौफाळा ते मंदिर परिसर आणि त्याच्या पुढं महाद्वार चौकापर्यंत दुचाकी असेल, चारचाकी असेल, या वाहनांमुळे जी गर्दी होते आणि पायी चालणाऱ्या भाविकांची गैरसोय होते, या पार्श्वभूमीवर आता इथून पुढे गर्दी वाढत जाणार हे संभाव्य त्याची अडचण लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी प्रतिबंधात्मक आदेश निर्गमित केलेले आहेत. त्यानुसार आजपासून 25 जूनपर्यंत पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत आणि त्याच्या पुढं म्हणजे मंदिरात दर्शन 24 तास झाल्यानंतर 26 जूनपासून 10 जुलैपर्यंत, म्हणजे हा जो मुख्य यात्रा कालावधी आहे या दरम्यान चौफळापासून पश्चिमद्वार, पश्चिमद्वारानंतर मंदिर परिसर आणि त्याच्या पुढे महाद्वार चौकापर्यंत दुचाकी आणि चारचाकी वाहतुकीला वाहनांना प्रतिबंध करण्यात आला आहे. की अशा वाहनांची ने आण करणं तसेच ती पार्क करणं याबद्दलही प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आता जे त्या परिसरामध्ये राहणारे आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांना पोलीस विभागामार्फत पासेस दिले जातील. मंदिरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वाहनांना पासेस दिले जातील आणि त्यांनी फक्त आपल्या कर्तव्यावर किंवा आपलं जे खाजगी काम आहे त्याच्यासाठीच त्या पासचा उपयोग करायचा आहे. इतर वेळेस अतिमहत्वाचे व्यक्ती असतील किंवा राजशिष्टाचार प्राप्त व्यक्ती असतील, दिव्यांग व्यक्ती असतील, त्यांना मंदिर प्रशासनाने चौफळ्यापासून त्यांच्या चारचाकी वाहनामधून त्यांना मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जाण्याची व्यवस्था करायची आहे. मात्र जे त्यांची स्वतःची वाहनं आहेत ती आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ जी नगर परिषदेची पार्किंगची ठिकाणं आहेत त्या ठिकाणीच पार्क करण्यासाठी व्यवस्था करणार आहोत. ही एक आपण एक प्रकारे नागरिकांना, भाविकांना, दर्शनासाठी येणाऱ्या सर्वांना सोय व्हावी, त्यांचं दर्शन सुसह्य व्हावं यासाठी हे प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेले आहेत. सर्वांशी चर्चेतून त्यातून काही त्रुटी असतील तर मार्ग काढले जातील, परंतु याची अंमलबजावणी जर केली तर आपण सर्वांना ते फायद्याचं आहे. त्यामुळे मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की या प्रतिबंधात्मक आदेशाचं नो व्हेकल झोनचं आपण काटेकोरपणानं पालन करावं.